जणू काय आत्ताच लग्न झालं ह्यांचं, काय नवीन जोडप्यावानी लय नवं पण आलं ह्यांना. म्हणजे जसं जसं संसारात वय वाढतं, म्हाताऱ्या माणसाला कोणीतरी किंमत देतं का? उलट बायको म्हणती हे कधी एकदाच जातंय. जसं वय वाढतं तशी किंमत कमी होते, पण परमार्थात वय वाढतं तशी काय वाढते? किंमत वाढते. वयोवृद्ध व्यक्तीच्या पटकन पायाला वागतं की नाही? का? कारण त्याच्याकडे ज्ञान आहे, त्याच्याकडे अनुभव आहे. सांसारिक अनुभवाला कोण विचारतं? कोण विचारतं? पण परमार्थिक अनुभवाला काय आहे? किंमत आहे. इथं हे बघा, नवीन लोणचं आहे, खायला कोणतं चांगलं लागेल? कोणतं चांगलं लागेल? मुरलेलं लोणचं खायला कसं लागणार? चांगलं लागणार. मग परमार्थात कसा पाहिजे? मुरलेला पाहिजे, अनुभवी पाहिजे, सात्विक पाहिजे, त्याला त्यातलं ज्ञान पाहिजे. मग नाथराय परमार्थ करत आहेत आणि परमार्थ करत असताना नाथरायांना अनुभव आला. तो अनुभव नाथरायांनी मांडला. नाथराय म्हणतात, मला संपूर्ण त्रैलोक्य आता आनंदमय वाटत आहे. मग का वाटतंय आनंदमय? तुम्हा आम्हाला संसार आनंदमय का वाटत नाही? कारण आपण त्या संसाराला सत्य समजलं, संसाराला वास्तव समजलं. पण संसार कसा आहे? लटिका व्यवहार. संसार कसा आहे?
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे. सुखाचा विचार नाही कोठे.
दुःख बांधवडी आहे हा संसार. मुळात आज आपल्याला संसार दुःखमय सांगायचाच नाहीये.
संसार दुःखमय कुणाचा आहे? जे संसारात गुंतले. तुमच्या तिकडं कीर्तनाला टाइम भरपूर भेटतो वाटतं, 12 वाजेपर्यंत कीर्तन चालतं. आमच्या तिकडं थोडंसं काट लांबलं की आखडावा लागतो, अगदी टाइम बघूनच बोलावं लागतं. तुमच्या तिकडं तसं नाहीये. सासूबाईचे टोपल्यात भजे वाढायचे विसरले तरी जावई बरोबर आठवण करून देतो. वाटणी येताना एवढा साप पाहिला, एवढा साप पाहिला की इथून तर मामी त्या भज्याच्या टोपल्यापर्यंत होता. मामीच्या काय लक्षात आलं? भजे वाढायचे. अहो मामी येताना असा ऍक्सिडेंट झाला, असा ऍक्सिडेंट झाला, एक माणूस फरफडत फरफडत असा गेला लांब भज्याच्या टोपल्यापर्यंत, जिलेबीच्या टोपल्यापर्यंत. मग त्याने काय करून दिली मामीला? तसं इथं जगात लांबलं, आमच्या तिकडं लांबलं की पटकन इकडे यावं लागतं, लांबलं की यावं लागतंय. पण तुमच्या तिकडं वेळेचं गणित फार चांगलंय, खूप चांगलंय. आमच्या तिकडं 11च्या नंतर तग धरीत नाही, फार फार 10:30 11, याच्यावर जास्त नाही. पण इकडं परमार्थिक माणसं आहेत, सात्विक आहेत, चांगली आहे तुम्ही. आमच्या तिकडे एवढा वेळ देणारी माणसं नाहीये. 10, 10च्या नंतर 10:30 आणि 11ला तर बस. आणि 11च्या पुढं लांबलं तर उठून जातील, उठून. अशी पण आहेत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
संसार दुःख बांधवडी आहे हा संसार. तुम्ही सांगितलं हो संसार दुःख बांधवडी आहे, पण आमच्या नाथरायांनी काय सांगितलं? अवघे चित्रलोके आनंदाची आता. कोण म्हणतं संसार दुःखमुळे? अहो संसार तुम्ही सत्य मानला म्हणून काय दुःख रूप आहे. वयोवृद्ध आजोबा आहेत, नातवंडाला घेऊन बाजारामध्ये गेले आणि नातवंड म्हणलं, बाबा ते साप विकायला आहेत ना, त्यातला एक साप मला घेऊन द्या. आता साप होता 120चा. साप 120चा म्हणजे ओरिजिनल सापासारखा साप होता. साप आहे डुप्लिकेट, पण 120चा जर असेल तर कसा असेल? बाबा म्हणले घ्यायचा नाही, तर नातवंडाने आंग टाकून दिलं, घ्यायचाच म्हणे. घेतला ना मग साप. बाबा आले, जेवण केलं, जेवण झालं, नातवंड इकडं साप खेळतय आणि बाबा आजोबा झोपी गेले. इकडं आजोबा झोपलेले आहेत, नातवंड साप खेळत आहे. साप खेळून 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 कंटाळलं आणि त्याने तो साप आणला आणि आजोबाच्या कुठे ठेवला? आजोबाच्या छातीवर साप ठेवला.
मग आता आजोबाचं घोरणं चालू होतं. जसे आजोबा घोरत होते तसा साप काय होत होता, खालीवर व्हायचा. म्हातारी आली, साप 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 साप. घाबरली पक्की म्हातारी. 3 मुलं, 3 सुना, तिन्ही मुलं आले. मग ते मुलं, मोठा मुलगा पुढे सरसावू लागला. कशाला? साप उचलायला. पण त्याची बायको जिम्मान गटाला धरला, हमा का म्हणे, म्हातारीच्या मसनात जाऊ का गेल्या, काय खरंय आपलं व्हायचंय जायचंय. कोण म्हणतंय? सून म्हणते. ओढलं ना माग. मधवा लेक तो पुढे जाऊ लागला, लगेच त्याच्या बायकोने माग ओढलं. जाऊ दे ना, गेलं तर गेलं म्हणे. धाकला लेक शेंडी फळ असत, त्याला माया असती, तो जाऊ लागला पुढे. पण धाकल्या मुलाला सुद्धा कोणी ओढलं? तीच गत, तीच गत झाली धाकल्याची सुद्धा. मग तिन्ही मुलं आईला म्हणाले, आई तू काय कर, तू स्वतः साप उचल आणि बाजूला फेकून दे. म्हातारी म्हणली, मी मोकळे आहे का? आयुष्यभर मेल्याने मला श्या दिल्यात. मावल्यांना देतात की नाही? खरं सांगा, खरं सांगा, अहो कपड्याचा डाग नाही निघाला तर शिव्या देतात, देतात की नाही? अहो लय हे जसे दिसत नवरा म्हणजे पहिली जुनी म्हणे काय असतो, काय असतो? उशाचा. आता या तुम्हाला साप म्हणाले बाबू, मी काय तुमची भांडणं लावून द्यायला आलेलं नाहीत, पण म्हणले बाबू या भांडणं करीत बसू नका, जुनी म्हण आहे आणि ती खरी आहे. आयुष्यभर म्हातारीने मला श्या दिल्या, वैताग आलाय त्याचा, गेला तर गेला जाऊ दे म्हणे. नातू पळू पळू आला, लोक का गोळा झालेत म्हणून पाहायला नातू पळू पळू आला आणि तो म्हणला हे साप होय, मी उचलून फेकितो. नातू पुढे जाऊ लागला, लोकांनी माग खेचलं, त्याने हात हिसकून पुढे गेला आणि त्या नातानं काय उचलला? जिथं भली मोठी मोठी घाबरली तिथं 10 वर्षाच्या नातानं काय उचलला तो? मग का उचलला? त्याला काय माहिती होत?
खोटा आहे हे त्याला माहिती होतं, म्हणून त्याला भीती वाटली नाही, त्याला साप उचलताना दुःख झालं नाही. तशी संसाराची भीती, संसाराचं दुःख संतांना होतच नाही. मुळात लटिक आहे, मुळात संसार खोटा आहे. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. हे सगळं नाशिवंत आहे, लटिक आहे, खोट आहे. हे कुणाला कळालं? संतांना कळालं. हा संसार कसा आहे? खोटा आहे, मिथ्या आहे. आणि ज्या दिवशी कळता संसार मिथ्या आहे त्या दिवशी संपूर्ण संसार नव्हे संपूर्ण जगत आनंदमय दिसतं. अभंगाचं प्रथम.
अवघे चित्रे लोके आनंदाची आता, अवघे चित्रे लोके आनंदाची आता. अवघे अवघे चित्रे लोके आनंदाची आता, अवघे चित्रे लोके आनंदाची आता.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अवघे चित्रलोके आनंदाची आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. संसारात असे जसं जसं वय वाढल तसं तसं माणसं काय होतात. आता लोकांचं नाही सांगणार मी, आमचंच सांगते. महाराजांना म्हणलं जसं नवीन लग्न झालं होतं तेव्हा खूप जीव लावायचे हो तुम्ही, हो ना? जेवली का, खाल्ली का, बसली का, कुठं बसते, कुठं उठते, लय लक्ष असतं, लय अति लक्ष असतं. म्हणलं आता पहिल्यासारखं लक्षच देत नाही तो. ते म्हणले माणूस एसटीच्या मागे किती दिवस पळत, किती दिवस पळत, एसटीत बसूस तर पळत. आता एकदा एसटीत बसलोय, दोन लेकर झालेत, तरी कवर एसटीच्या माग लागल. होय बालूभाऊ, आता एसटीच्या माग लागायचे दिवस. आता ते म्हणतात, मग आता ते म्हणते तू मला आता घाबरत नाही, बाई कवर घाबरती, किती दिवस घाबरती? नवीन लग्न झालंय तोपर्यंत घाबरती, एकदा दोन चार लेकर झाल्यावर घाबरती का? हे बघा, सीटवर एकदा जागा भेटूस तर माणूस काय करतं, थोडी जागा द्या, थोडी जागा द्या. एकदा बसलं की काय होतंय मग, भेट काय, मग शेजारच्याला उठून लाव, तुम्ही बाहेर निघा, पण मी मग आता मी त्यांना विन का? संसार कसा आहे, संसार सुरुवातीला गोड लागतो, पण परमार्थ असा आहे, परमार्थातला आनंद वाढत चालतो, वाढत. आणि परमार्थातला आनंद वाढला की संसारातला आनंद काय होत चालतो, की असं वाटतं हा संसार लटिका आहे, संसार मिथ्या आहे, संसार खोटा आहे, त्याच्यामध्ये गुंतण्यात काय नाहीये. संसारात जो गुंतला त्याला काय आहे, दुःख आहे. पक्षी अंगणी उतरती, पक्षी आहेत पक्षी, त्या अंगणामध्ये उतरतात, दाणे टिपतात आणि उडून जातात.
एका गुंतो निराहती.
ते गुंततात का तिथं? पद्मपत्रमिवांबसा, कमळ पाण्यात आहे पाण्यात, पण त्या कमळाला त्या पाण्याचा काय नाहीये, लवलेश नाहीये, लवलेश. पक्षी अंगणी उतरती.